पोलीस आणि आर्मीमध्ये भरती होण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांना नांदेडमध्ये मोफत भरती पूर्व प्रशिक्षण. पोलीस आणि आर्मीमध्ये भरती होण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांना नांदेडमध्ये मोफत भरती पूर्व प्रशिक्षण दिले जाणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था आणि आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत नांदेडच्या समृद्ध जीवन प्रतिष्ठान संस्थेच्या वतीने हे प्रशिक्षण दिले जाणार आहे. या प्रशिक्षणाचे उद्घाटन बुधवारी जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार आणि विद्यापीठातील माध्यम संकुलाचे संचालक डॉक्टर राजेंद्र गोणारकर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या उद्घाटन कार्यक्रमाला विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विनंती करतो आहे की आपण महामानवांच्या प्रतिमांना अभिवादन, त्यासोबतच महामानवांना प्रतिमा आहोत जिथे आहोत जसे हरू या अंधाराला, आपल्या आयुष्यातला अंधार हरवणारा हा प्रकाशदीप, शिक्षणदीप या निमित्ताने मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आपण प्रज्वलित करतो आहोत. मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि आपल्या स्थानापन्न तात्काळ आपण मान्यवरांचा आपण सन्मान या ठिकाणी करावा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय पुष्पराज सर या ठिकाणी करतायत. यानंतर
स्टँडर्ड गायडन्सची गरज पडणार. तुम्ही स्वतः सुद्धा करू शकतो, पण एक गायडन्समुळे.
पुणे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे या दोन्हीच्या
प्रास्ताविक करण्यासाठी सुप्रसिद्ध पत्रकार आदरणीय प्रवीणदादा खंदारे यांना विनंती करतो की
पण जे एक एज्युकेशन आणि तुमची स्वतःची हार्डवर्क, जे शिक्षण ते ह्युमॅनिटी हा तुमच्यामध्ये डेव्हलप होणार आणि कॉम्पिटिशन तुमचे समाजच्या जे एक नेक्स्ट ऑर्बिटमध्ये.